नमस्कार मंडळी, सगळ्यांना गुड इव्हिनिंग. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी सायंकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चार वाजता तर अगोदर मी बाहेर जाऊन आली, कारण की उद्या गुरुवार असल्यामुळं थोडं काही सामान जे लागणार होतं ते घेऊन यावं म्हटलं. पण नुसती केळी घेऊन आली मी, कारण की मला घ्यायची होती विड्याची पानं आणि पुन्हा प्लसमध्ये फळं पण घ्यायची होती आणि व्हाईट रांगोळी, पण मला यामधलं काहीच मिळालं नाही. इथे पानं की नाही पानपट्टीवर मिळतात म्हणतात, जे की आपल्याला जायला बरं वाटत नाही, म्हणून म्हटलं राहू दे. आणि फुलाचे पण स्टॉल लागले नव्हते इथे, की नाही बरंच लेट मार्केट भरतं पाचच्या नंतर, आणि मी चारलाच गेले, कारण की माझ्यासोबत माझा मुलगा येणार होता आणि सायंकाळची गर्दी असते, त्याच्यामुळे मग थोडं लवकर जाऊन यावं. आणि थंडी पण जास्त प्रमाण वाढलेलं आहे थंडीचं, पण असं झालं की म्हणून मला काय म्हणते फुलं मिळाली नाही. आणि बघूया आता, जर उद्या यांना वेळ मिळाला तर मग आणून देतीलच, नाहीतर मग तेच आपलं ॲडजस्टमेंट तर करावंच लागेल. जेवढं आहे त्यातच मग समाधान मानून आपली पूजा मांडावं लागेल. आता बघू उद्याचा उद्या काय होईल, कसं होईल, म्हणजे वेळ मिळेल नाही मिळेल यांना. आणि मग त्यानंतर सायंकाळची कामं घेतली, अगोदर घरं वगैरे झाडून घेतले आणि कपडे आज वाळलेच नव्हते, कारण की माझी छतवरची रस्ती जी आहे ती तुटून तुटली असल्यामुळं आज कपडे की नाही खालीच टाकावं लागले. आणि खाली काही एवढी काही ऊन पडत नाही, येतं पण दोन वाजेपर्यंत छान ऊन राहते. मग सायंकाळची म्हणजे तीन दोनच्या नंतर पूर्ण सावली सावली असते झाडं असल्यामुळे आजूबाजूला, त्यामुळे कपडे काही वाळली नाही. म्हणून मग मी एक बेडरूममध्ये लावून ठेवली आहे रस्ते. दोन बेडरूम आहेत, एका बेडरूममध्ये रस्ते बांधून ठेवली आहे, जी की नाही कपडे कधी वाळले तर मग त्या बेडरूममध्ये टाकून देत असते बाहेर ठेवल्यापेक्षा. मग आणखी एकीकडे चहा ठेवला, आता चहा तर लागतो सायंकाळी, आणि पुन्हा एकीकडे दूध ठेवलं आणि काही म्हणजे दिवसाची भांडी होती जी घासून ठेवलेली ती लावायची होती. आता असं आहे की भांडी म्हणजे माझ्याकडे अगोदर की नाही जुन्या क्वार्टरमध्ये तिथे की नाही भिंतीला लाटायची एक रॅक होती कडप्प्याची, त्यामुळे छान म्हणजे ताटं वाटं सगळं बसायचं. आता इथे काही रॅक नाही आहे, फक्त एक वरती सज्जा आहे जो की काही उपयोगी नाही, खूप वरती हात पुरत नाही. आणि वरती दिसता एक कडापा, तिथे डब्बे गंज वगैरे छोटे मोठे सगळ्या वस्तू इथेच ॲडजस्ट झाल्या आहे. आणि मी भांडे कशा ठेवते तुम्हाला मी समोर जेव्हा माझ्या घरचा होम टूर देईल तेव्हा तुम्हाला सा दिसेलच. आता कसं आहे, प्रत्येक गोष्ट घ्यायला काही परवडत नाही आणि फौजी wife म्हटलं की तिथं जुगाड आणि ॲडजस्टमेंट या दोन गोष्टी तर आमच्या लाईफ टाईम राहणार आहे. ते म्हणतात ना, फौजींना तरी फौजी बनण्यासाठी एक ट्रेनिंग दिली जाते, पण फौजी वाईफचं असं असते, लग्न झालं की तिच्या तिच्यावरती जबाबदाऱ्या पडल्या की तिला प्रत्येक गोष्ट कशी करायची, काय करायची, कोणत्याही ट्रेनिंग न मिळता ती बरोबर आपली बिचारी ॲडजस्टमेंट करते. आणि खूप जणांना वाटते की हां फौजी लाईफ फौजी वाईफचं लाईफ खूप चांगलं आहे, पण प्रत्येक ठिकाणी जुगाड आणि ॲडजस्टमेंट या दोन गोष्टी सोबत ठेवूनच चालावं लागतात आम्हाला. आता तुम्हाला याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे मला नक्की कमेंट करून सांगा, कारण की जेव्हा तुम्हाला मी दाखवेल माझ्या घरचा होम टूर तेव्हा तुम्हाला कळेलच. आणि असं चाललं आहे आमचंही पण आता दोन तीन वर्ष, त्यामुळं काहीच न घ्यायचं, दिवसं काढायचे. आणि कारण की कसं असतं, इकडे घेणं पुन्हा गावाकडे घेणं आणि दुसऱ्या राज्यात जर प्रत्येक गोष्ट घेतो म्हटलं ते शक्य नाही आहे. इकडे चहा ठेवला होता, छान चहाच झाला आणि मग चहा वगैरे घेतला. आणि आता झाली होती दिवाबत्ती करायची वेळ, पण त्या अगोदर म्हटलं चला घरासमोरची लाईट लावा. फेस टू फेस आमच्याकडे समोरासमोर बिलकुल राहतो आम्ही, दोघी दोघीजणी आहे, समोर फॅमिली आहे, पण कधी ती लावते लाईट कधी मी लावते, जसं ज्यांचं शक्य झालं ते लावते. समोरचा लाईट तर लावून होता, पण साईडचा जो शिडीजवळचा आहे पायऱ्याजवळ लाईट बंद होता, म्हणून मी गेले अगोदर लाईट वगैरे ऑन करून घेतला, कारण की पायऱ्याजवळ मुलं येणं जाणं करतात, आपली मुलं असो कोणाची असो, त्याच्यामुळं लाईट ऑन असणं आवश्यक आहे.
आणि आमचे ते सौ संध्याकाळी घरातले दिवेबत्ती लावणे किंवा लाईटं लावणं चांगलं वाटतं, तेव्हाच कुठं चांगलं वाटतं. आणि मग मी पण तेच लाईट वगैरे लावलं, मग पुन्हा घरात आली. असं आहे की आता म्हणतात सौ संध्याकाळी दरवाजाही बंद करायला नाही पाहिजे, पण आमचं एकदम समोरासमोरच आहे, त्याच्यामुळं बरं वाटत नाही. त्या भैयांचं येणं जाणं सुरू असतं किंवा आमच्या यांचं येणं जाणं, मुलांचं एकदम समोरासमोर आहे, बिलकुल दिसतं घरामधलं. म्हणून मग सौ संध्याकाळी असो का दिवसभर आमचं डोअर बंदच असतं. त्यानंतर मग दिवाबत्ती लावली, पुन्हा तुळशीलाही दिवा लावून घेतला. मग ते बरं आहे की ते गॅलरीमध्ये यांनी लाईट वगैरे दिला आहे, त्याच्यामुळे छान प्रकाश वगैरे पडतो. आता थंडीचं तर नाही, पण उन्हाळ्याचं छान वाटणार आहे, कारण की झाडं वगैरे आहे, त्याच्यामुळे बॅक साईडला म्हणजे गॅलरीमध्ये छान झाडं वगैरे असल्यामुळे छान वाटेल, थंडावा येईल थोडासा. आणि इकडे बघा छान आपला चांदू मामा पण निघत होता, छान वाटत होतं, म्हणून मी थोडासा व्हिडिओ कॅप्चर केला. ते चला म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करावं. आणि माझे हे काही छोटे चिटुकले पिटुकले झाडं. आणि स अंधार हो होत आला होता तरी माझा मुलगा काही घरी परत आला नाही. साईडच्या बिल्डिंगमध्ये माझी फ्रेंड आहे, तिच्याकडे तो खेळत होता. मग तिला कॉल केला मी आणि त्याला म्हटलं खाली पाठव, आणि मी पण त्याला घ्यायला गेली. कारण की कसं आहे, मुले सौ म्हणजे अंधार पडला आणि मुलं घरात असली तरच मग आपल्याला समोरचे कामं करायला मन लागतं, नाही तर बरं वाटत नाही. त्याला घेऊन आली. आणि आता बाकी होतं माझं संध्याकाळचं जेवण आणि प्लसमध्ये याचा अभ्यास. आता इकडनं जाते, थोडं त्याचा अभ्यास आणि सोबतच जेवण बनवते. दोन्ही गोष्टी मला आता करावं लागते, कारण की सकाळी लवकर स्कूल असल्यामुळे त्याला जेवण करून लवकर झोपून द्यावं लागतं, तेव्हा तो सकाळी दुसऱ्या दिवशी लगेच लवकर उठतो. नाहीतर मग आपण लेट झालं की मग त्याचं सगळं रुटीन लेट लेट होतं. चला मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसं वाटलं नक्कीच सांगा. सगळ्यांना बा.